मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष, Shivsena, धनुष्यबाण या गोष्टी सध्या जोरदार चर्चेचा विषय आहेत. आज दसरा मेळावा जोरदार पार पडणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. ठाकरेंची तशी तयारी झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंना दसरा मेळावा घेऊ नये, ते पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी असं सल्ला देण्याचं काम केलं. तर दुसरीकडे आपलाच मित्रपक्ष एकनाथ शिंदे यांची Shivsena ही सुद्धा दसरा मेळावा घेते, तर पंकजा मुंडे यांचाही दसरा मेळावा होतो आणि सर्वेसर्वा संघ या ठिकाणी यांचाही नागपूरला मेळावा होतोय. मात्र ठाकरेंनाच या ठिकाणी टार्गेट करता करता देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम त्यांच्याच या ठिकाणी जाळ्यात अडकत चाललेली आहे. ठाकरेंचं राजकारण हे या ठिकाणी कोणत्या पद्धतीचं आहे हे जनतेला माहिती आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती होणार हे निश्चित झाल्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केलेली वक्तव्ये आता हळूहळू पुढे येऊ लागलेली आहेत. देवेंद्र फडणवीस राजकारणात असताना आणि विरोधात असताना कशी भूमिका बदलतात याचं एक उदाहरण म्हणून सध्या त्यांचाच व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता तोंडघशी पडल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. भारतीय जनता पक्षा टीमचे प्रवक्ते असतील, नेते असतील, असे काही बोलतात की सत्यवादी आम्हीच आहोत, मात्र त्यांचाच चेहरा आता हळूहळू उघडा पडतोय. ठाकरेंना राजकारणातून संपवण्यासाठी आणि ठाकरे मुख्यमंत्री असताना कोणत्या पद्धतीने अडचणीत आणण्याचं काम चालू होतं, विरोधात असताना काय भूमिका असते आणि आता सत्तेमध्ये स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर काय भूमिका आहे याचं एक उत्तम उदाहरण याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, समजून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला आणि या ठिकाणी ओला दुष्काळ आला. यानंतर शेतकऱ्यांची मागणी आणि विरोधकांची मागणी ही जोरदार होऊ लागली. त्यापूर्वी हा व्हिडिओ आपण लक्षपूर्वक बघा आणि ऐका.
मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून तुमची कशी मागणी आहे?
नाही, निश्चितच असं आहे की ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, त्याबद्दल काही दुमतच नाहीये.
मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या जोरदार प्रचंड व्हायरल होतोय. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी विरोधी पक्षात होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. 2021चा हा व्हिडिओ या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात देवेंद्र फडणवीस आता मात्र तोंडघशी पडताना दिसत आहे. सत्ता बदलली आणि शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली की काय असंही आता शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. जेव्हा आता मुख्यमंत्री आहेत तेव्हाचं वक्तव्य आणि पूर्वीचं वक्तव्य आपण समजून घेऊ.
ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही.
आजपर्यंत ओला दुष्काळ कधी जाहीर झालेला नाही हे मुख्यमंत्री असताना सांगतायत, तर विरोधात असताना ओला दुष्काळ जाहीर व्हावाच अशी मागणी करणारे देवेंद्र फडणवीस मात्र चांगलेच तोंडघशी पडले आहेत. असे अनेक वक्तव्य आहेत की ज्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण जनतेपुढे येतंय आणि ठाकरेंना या ठिकाणी बदनाम करण्याचं जे भाजपचं षडयंत्र आहे तेही सुद्धा उघड होतंय काय? आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.